मेळघाटमधनं एक धक्कादायक बातमी समोर येत आहे, जिथे एका आशा वर्करने 3 महिन्यांच्या गर्भवती महिलेवर अमानुष मारहाण केल्याची घटना घडली आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. चला जाणून घेऊया या प्रकरणाचा सविस्तर वृत्तांत.
अमरावती जिल्ह्यातील चिखलदरा तालुक्यातील डोमा गावात घर बांधकामाच्या किरकोळ वादातून एक अत्यंत निंदनीय घटना घडली. एका आशा वर्करने 3 महिन्यांच्या गर्भवती महिलेवर लाकडी काठीने जोरदार मारहाण केली. या मारहाणीत महिलेच्या पोटावर आणि गुप्तांगावर गंभीर जखमा झाल्या, तसेच तिचे दातही पडले. इतकेच नव्हे तर या आशा वर्करने गर्भवती महिलेच्या पतीलाही मारहाण केली, ज्यामुळे तो गंभीर जखमी झाला. ही घटना घडल्यानंतर गर्भवती महिला आणि तिच्या पतीवर चुरणी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले. चिखलदरा पोलिसांना तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तातडीने कारवाई करत आशा वर्कर आणि तिच्या पतीला ताब्यात घेतले. या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. मेळघाटातील आदिवासी भागात गर्भवती महिलांची काळजी घेण्यासाठी नियुक्त असलेल्या आशा वर्कर कडूनच अशा प्रकारची अमानुष कृत्ये घडणे हा अत्यंत गंभीर आणि चिंताजनक प्रकार आहे.
किसको किसको मारा?
मेरे घर वाले को और मेरे को.
पहले ये कि मैं सर अंदर ही थे घर में, मैं कोठे में थी। तो जो मारने के लिए आया था ना, वो दो लड़के थे और उसका बाप था और उस लड़के की माँ भी थी। तो पहले वो उन दो लड़के भी आ गए, उसकी औरत भी आ गई।
आपको कहाँ कहाँ मारा?
ये देखो ना सर, कितना बेकार बेकार मारा है ये।
और दांत भी टूट गए उसके.
सब जगह पूरे दांत भी मेरे टूट गई है, पूरा मुंह सूजा है मेरा, ये पूरा सब जगह ऐसा ही था मेरा।
और ये देखो गर्दन.
ये
और
और बाकी जगह भी जख्म है।
इधर भी ईंटा मारा है, ये ईट मारा है सर, पूरा आंख भर मारे मारा है सर।
ये ऐसे नीचे तक.
हाँ, मैं प्रेग्नेंट हूँ सर, वो आशा वर्कर है, फिर भी उसने मुझे इतनी बुरी तरह से मारा सर, इतनी बुरी तरह से मारा सर।
संध्या, संध्या, संध्या. वो आशा तो बाया उनकी गरोदर वाली उनकी देख रेख करती, वो कैसे आया, कैसे आया है वो? ऐसे वाले को क्या सर?
काफी।
और पेट में बहुत दर्द हो रहा है पूरा।
दिन भर से खाना नहीं, कल से खाना नहीं खा रही बच्ची हमारी।
मैंने 2 दिन से खाना भी नहीं खाया सर।
तबीयत
मुंडा ना फट रहा है उसका.
उनके जान से ज्यादा हो गया।
या घटनेमुळे स्थानिक आदिवासी महिलांमध्ये भीती आणि अविश्वासाचे वातावरण निर्माण झाले आहे. गर्भवती महिलांच्या सुरक्षिततेसाठी जबाबदार असलेल्या व्यक्तींकडूनच असा हिंसाचार होत असेल तर या भागातील महिलांनी कुणावर विश्वास ठेवावा असा प्रश्न उपस्थित होत आहे.
amravatigramin पोलीस घटकामध्ये चिखलदरा पोलीस स्टेशन अंतर्गत ग्राम डोमा मध्ये एक 21 वर्षाची महिला वर त्यांच्या गावाचे आशा वर्करनी मारहाण केली म्हणून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेली आहे. गुन्हा जे आहे ते मारहाण संबंधित जे हर्टचे जे सेक्शन्स आहे त्याप्रमाणे दाखल केलेली आहे आणि गुन्ह्यामध्ये एकूण 4 आरोपी त्यांनी नेमलेली आहे. चारपैकी नंबर 1 तर आशा वर्कर आहे आणि त्यांच्यासोबत त्यांचे इतर आरोपी सोबतचे जे त्यांचे परिवार आहे ते पण आहे. आणि पोलीसची प्रोसिजरप्रमाणे ते चारपैकी 3 आरोपीला पोलीस स्टेशनला बोलवून त्यांना समजपत्र देऊन त्यांनी रवाना केलेली आहे. आणि उरलेले जे चौथा जे आरोपी आहे ते लहान आहे म्हणून त्यांच्यावर काही कारवाई करू शकणार नाही. पण इतर तिन्ही आरोपी विरुद्ध जे प्रोसिजरल कारवाई आहे ते पोलीस स्टेशननी केलेली आहे. आणि आत्ताची परिस्थिती बघितला तर जे विक्टिम महिला आहे ते उपजिल्हा रुग्णालय अचलपूरमध्ये भरती आहे. त्यांची उपचार सुरू आहे आणि ठाणेदार त्यांचे जे उपचार करणार डॉक्टर आहे त्यांच्यासोबत संपर्कात आहे. आणि आत्ता सुदैवाने ते महिलाची जे कंडिशन आहे ते बरं आहे. म्हणजे त्यांची आणि त्यांच्या पोटात जे बाल आहे दोघांची परिस्थिती आता स्टेबल आणि बरं आहे.
मेळघाटातील या धक्कादायक घटनेने आरोग्य यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर आणि गर्भवती महिलांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असला तरी या प्रकरणात कठोर कारवाई होणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.